भारताच्या दिग्गज खेळाडूने, दिग्गज ओपनरने घेतली आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती. तर कोणत्या खेळाडूंनी निवृत्ती घेतली आहे, कोणत्या खेळाडूंनी रिटायरमेंट घेतलेली आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेट क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिखर धवन दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये शिखर धवन हा टीम इंडियाचा भाग होता. गेली दोन ते अडीच वर्ष शिखर धवन हा इंडियाचा भाग नाही, त्याला सिलेक्टरने सिलेक्टही केलेले नाही. तर त्याने सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर केला आहे, त्यामध्ये त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटची घोषणा केलेली आहे. शिखर धवन हा दोन हजार तेरा साली झालेल्या चॅम्पियन ट्रॉफीचा मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी होता. त्याने या सिरीजमध्ये तीनशे त्रेपन्न धावा केल्या होत्या आणि त्याने मॅन ऑफ the सिरीजचा मान पटकावला होता. शिखर धवनने दोन हजार तेरा चॅम्पियन ट्रॉफी, दोन हजार पंधरा वर्ल्ड कप, दोन हजार सोळा वर्ल्ड कप, दोन हजार एकोणीस वर्ल्ड कप या चार I C सीच्या टुर्नामेंट खेळलेल्या आहेत. शिखर धवनचा आंतरराष्ट्रीय कार्यकाल. शिखर धवनने आतापर्यंत शिखर धवन हा अडो अडोतीस वर्षाचा आहे. शिखर धवनने आतापर्यंत भारतासाठी चौतीस कसोटी सामने, एकशे सदुसष्ट वन डे सामने, अडुसष्ट टी ट्वेंटी सामने खेळलेले आहेत. चौतीस कसोटीमध्ये त्याने चाळीसच्या सरासरीने सात शतके आणि दोन हजार तीनशे पंधरा धावा केलेल्या आहेत. तर एकशे सदुसष्ट वन डे सामन्यामध्ये त्याने सतरा शेळके शत सतरा हंड्रेड त्याने लगावले आहेत, सतरा शतके त्याने झळकवलेली आहेत. तर शिखर धवनच्या वन डेमध्ये चौसष्ट चव्वेचाळीस सरासरी आहे त्याची. च्या चव्वेचाळीसच्या सरासरीने त्याने सहा हजार सातशे त्र्याण्णव रन्स केले आहेत, सहा हजार सातशे त्र्याण्णव धावा त्याने केलेल्या आहेत. तर शिखर धवने भारतासाठी अडुसष्ट टी ट्वेंटी सामने खेळलेले आहेत आणि त्याची अकरा अर्धशतके आहेत या टी ट्वेंटी सामन्यामध्ये आणि टी ट्वेंटीमध्ये एक हजार सातशे एकोणसष्ट रन्स आहेत शिखर धवनच्या. तर मित्रांनो, शिखर धवन हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झालेला आहे. आपण शिखर धवनला मिस कराल का?